सावली संघटीत महिला कामगार संघटना आणि धिरज पब्लिकेशन चॅरिटेबल ट्रस्टच्या माध्यमातून संस्थेच्या संस्थापक अध्यक्षा राजश्री येवले यांनी घरकाम करणाऱ्या गोरगरीब व गरजू महिलांसाठी नवी मुंबई सानपाडा येथे शिबिराचे आयोजन केले होते. महिलांना सरकारी योजनेची माहिती यावेळी सांगण्यात आली. तसेच या शिबिरात मोठ्या संख्येने घरकाम करणाऱ्या महिलांनी सहभाग घेतला होता.
प्रथमतः मी नमस्कार करते आणि मी राजश्री येवले, सावली महिला कामगार संघटना धिरज चॅरिटेबल ट्रस्ट संस्थापक अध्यक्षा. आज जे महिलांसाठी मी पेन्शन योजनेचं शिबिर आयोजित केलेलं आहे त्याच्या पाठचा हेतू हाच आहे की महिला खूप आर्थिकदृष्ट्या कमजोर राहिलेल्या आहेत आणि त्यांना सक्षम करण्याचा हा मी एक विडा उचललेला आहे. महिला सक्षमीकरण सबलीकरण याच्या अनुषंगाने मी महिलांसाठी हे शिबिर राबवलेलं आहे.